आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी शुभदाता।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
महालक्ष्मी माता,
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता।
शांत व्हा प्रभू, शांत व्हा. हा कोणता अनर्थ करायला निघाला आहात आपण?
यांच्या उद्धटपणाचा दंड देणार आहे. तुम्ही बाजूला व्हा देवी. मी भृगूचे अस्तित्व नष्ट करू इच्छितो.
क्रोधामध्ये हा अनर्थ आपण खरोखरच करून बसाल? महर्षी भृगूंच्या अस्तित्वासोबतच संपूर्ण सृष्टीचे अस्तित्व जोडलेले आहे. सृष्टीच्या विकासासाठीच तर सृष्टीचे विधाता ब्रह्मदेवांनी महर्षी भृगूंना निर्माण केलं आहे. जर आपण महर्षी भृगूंच्या अस्तित्वाला नष्ट कराल तर संपूर्ण सृष्टीचे अस्तित्वही संकटात येईल.
यांनी आमचा अपमान केला आहे देवी पार्वती.
आपण दयाळू आहात प्रभू, भक्तवत्सल आहात. आपण हलाहल सारख्या विषाचे प्राशन करून त्याच्या प्रभावाला पचवले आहे. तर काय आपण महर्षी भृगूंसारख्या ऋषींकडून जो आपला अपमान झाला आहे त्याला विसरू शकत नाही? आणि खरे विचाराल तर हा अपमान नाहीये प्रभू. महर्षी भृगु तर सत्यच बोलत होते. ऋषी मुनींसाठी तर सगळ्यांची दारं सदैव उघडी असतात आणि आपण आपले द्वार त्यांच्यासाठी बंद ठेवून चूक केली आहे. त्यामुळे प्रभू शांत व्हा, शांत व्हा महादेव.
भोलेनाथ, मला क्षमा करा, क्षमा करा.
क्षमा? मी तर आपल्यावर प्रसन्न झालो महर्षी भृगु. आपण जे काही करत आहात सृष्टी कल्याणासाठी करत आहात आणि तुम्ही तर स्वतःच्या प्राणांची सुद्धा पर्वा केली नाही.
आपण तर अंतर्यामी आहात प्रभू, आपण तर अंतर्यामी आहात, सगळं जाणता आपण प्रभू.
आपण धन्य आहात महर्षी. साक्षात त्रिदेवांची परीक्षा घेण्याचं साहस केवळ आपल्यासारखा महात्माच करू शकतो. आपण जी लीला रचताय त्याचा आनंद आम्ही पण घेतलाय. पृथ्वीवासियांसाठी जी लीला आपण रचताय त्यासाठी आमचा आशीर्वाद आहे. हे महर्षी भृगु, आपण पण जाणताच की क्रोध माझा स्थायी भाव आहे, त्यामुळे मी पण त्रिगुणातीत नाहीये.
आपण खरोखरच महादेव आहात, महादेव. हे भोलेनाथ, आपली कृपा आमच्यावर सदैव राहू द्या, सदैव राहू द्या.
तथास्तु.
माता पार्वती, आपल्याला भृगूंचा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम माते.
नारायण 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 नारायण.
देवर्षी, आपली लीला सगळ्यात विचित्र आहे.
हं?
आपण भृगु ऋषींना स्वतःच्या मुखाने काही न बोलता त्रिदेवांची परीक्षा घेण्याचा सल्ला दिला आणि भृगु ऋषी सुद्धा कसलाही विचार न करता त्रिदेवांची परीक्षा घ्यायला निघाले. <laughs> परमपिता ब्रह्मदेव तर भृगु ऋषींचे पिताच आहेत, त्यामुळे आपल्या पुत्राला क्रोधित होऊनही क्षमा करू शकतील.
परंतु महादेव शिवशंकराच्या क्रोधाला सामोरे जाण्याच्या संकटात आपण त्यांना का ढकलले होते? जर भोलेनाथांनी क्रोधित होऊन आपला तिसरा चक्षु उघडला असता तर भृगु ऋषींची काय दशा झाली असती?
नारायण नारायण. भृगु ऋषी ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आहेत आणि मनुष्य असल्याकारणाने भूलचूक तर होऊच शकते. ह्या गोष्टीला भोलेनाथ व्यवस्थित जाणतात देवेंद्र.
हम्म तरीच भोलेनाथांना क्रोध येऊनही संयमाने घेत होते. त्यामुळे त्यांनी आपला तिसरा चक्षु उघडला नाही आणि भृगु ऋषी त्यांच्या प्रकोपापासून वाचले. परंतु आता तर भृगु ऋषी भगवान विष्णूंची परीक्षा घ्यायला निघाले आहेत.
भक्त भगवंताची परीक्षा घेईल असे दृश्य कधी कधीच बघायला मिळते देवेंद्र. नारायण नारायण नारायण.
ही सगळी आपली लीला आहे देवर्षी. आपणच या नाटकाचे सूत्रधार आहात. बघूया आता भगवंत आणि भक्तामध्ये नाटकाचे कोणते दृश्य घडणार आहे.
नारायण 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 नारायण.
देवी, आपल्याला हा संदेह सुद्धा कसा आला की आम्ही आपला विरह सहन करू शकू? आपल्याशिवाय आम्ही अपूर्ण आहोत. आपणच आमची शक्ती आहात. काही श्रद्धाळू तर आम्हाला आपल्या नावानेच ओळखतात. ते आम्हाला लक्ष्मीकांत आणि लक्ष्मीपती म्हणतात.
बस प्रभू, आपण तर असेच आम्हाला आपल्या गोड गोड बोलण्याने भ्रमित करत असता.
<laughs> नारायण नारायण नारायण. धन्य आहात प्रभू आपण आणि धन्य आहात माता महालक्ष्मी. लोक तर हे समजतात की या नाटकाचा सूत्रधार तर मी आहे, परंतु हे प्रभू, आपण तर या सृष्टीचे महान सूत्रधार आहात. आपण आणि माता महालक्ष्मी ह्या सृष्टीचे सूत्रधारच नाही तर सृष्टीचे सगळ्यात मोठे अभिनेते पण आहात. ह्यावेळी आपण दोघे सामान्य मनुष्याप्रमाणे एक दुसऱ्याच्या प्रेमामध्ये बुडून गेले आहात.
विष्णू, तू स्वतःला सृष्टीचा पालक म्हणवतोस, परमात्मा म्हणवतोस आणि लक्षण तर मोहमायेत अडकलेल्या साधारण मनुष्य प्राण्याप्रमाणे दाखवतोयस.
प्रेम सागरात असा हरवून गेला आहेस की आपल्या दरवाजावर आलेल्या अतिथीचा अनादर, अपमान करतो आहेस.
नारायण नारायण नारायण.
ठीक आहे, मी तुला तुझ्या या दुस्साहसासाठी आणि माझ्या अपमानासाठी शाप देतो विष्णू, की तू लक्ष्मीपासून विभक्त होशील, विरहाच्या अग्नीत तडफडशील. मोहाच्या जाळ्यातील साधारण मनुष्याप्रमाणे तू पण पृथ्वी लोकावर लक्ष्मीला शोधत फिरशील. विष्णू, मी केव्हाचा इथे उभा आहे आणि तू पाषाणाच्या मूर्तीप्रमाणे व्यवहार करतोयस. मी पण बघतोस तू कोणत्या दगडाचा बनला आहेस, किती शक्ती आहे तुझ्यात. विष्णू!
क्षमा हे महर्षी, क्षमा. आम्ही स्वतःमध्येच इतके हरवले होतो की आपले योग्य स्वागत नाही करू शकलो. हे आपण काय करून बसलात भृगुऋषी? माझे हृदय पाषाणासारखे कठोर आहे. माझ्या या हृदयाने आपल्या कोमल कोमल चरणांना अवश्य पीडा पोहोचवली असेल. हे महर्षी, आपण दयाळू आहात, कृपाळू आहात, मला अवश्य क्षमा कराल.
नारायण नारायण नारायण.
हे महर्षी, हे सर्वश्रेष्ठ तपस्वी, आज आपले चरण स्पर्श करून मी पवित्र झालोय. महर्षी, आपण उभे का आहात? विराजमान व्हा.
देवर्षी, आपल्या चरणांच्या धुळीने बनलेले हे चरणचिन्ह मी सदैव माझ्या हृदयाशी जपून ठेवेन. हे चरणचिन्ह अनंत काळापर्यंत माझ्या हृदयाची शोभा वाढवत आणि आपली आठवण देत राहील.
हे प्रभू, मला क्षमा करा प्रभू, मला क्षमा करा. आपण तर आपल्या शालीन व्यवहाराने मला लज्जित केलं आहे प्रभू, लज्जित केलं आहे. आपण जगद्गुरु आहात, बलवानांचे बळ, ज्ञानियांचे ज्ञान आहात, सगळ्या विकारांच्या पलीकडे आहात. हे संपूर्ण जग आपणच निर्माण करता आणि याचा विनाशही आपणच करता प्रभू. या जगाचे निर्माण करते वेळी आपण सत्व, रज आणि तम या तीन गुणांची सहाय्यता घेता, परंतु आपण स्वतःच या तीन गुणांपलीकडे आहात प्रभू. आपण त्रिगुणातीत आहात प्रभू, त्रिगुणातीत आहात.
नारायण नारायण. देवाची लीला अपरंपार आहे.
त्यामुळेच आम्हा सगळ्या भक्तांची पूजा आराधना शेवटी आपल्यापर्यंत पोहोचते प्रभू. शेवटी आपणच आमच्या उपासनेचे एकाधिकारी आहात प्रभू, एकाधिकारी आहात. माते, माझे अज्ञान दूर करण्याच्या या प्रयत्नामध्ये माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा माता, मला क्षमा करा.
महर्षी, मी आपल्यावर प्रसन्न आहे. मागा, वर मागा.
हे प्रभू, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात आणि मला वर देऊच इच्छिता तर पृथ्वीवासियांच्या कल्याणासाठी पृथ्वीवर येऊन निवास करा प्रभू, पृथ्वीवर येऊन निवास करा.
तथास्तु.
प्रणाम माता.
प्रणाम.
नारायण नारायण नारायण.
महर्षी भृगूंनी आपला अपमान केला, अनादर केला आणि आपण त्यांना दंड देण्याच्या बदल्यात त्यांना वरदान दिलेत.
देवी लक्ष्मी, महर्षी भृगूंची योग्यता आणि श्रेष्ठता आहेच अशी की.
बस बस, तुम्ही राहू द्या. कमीत कमी माझ्यासमोर तरी त्यांची प्रशंसा करू नका. त्यांनी मला लाथ मारली आहे आणि तुम्ही आहात की त्यांचे गुणगान करताय?
नाहीतर ही कृपा त्यांनी माझ्यावर केली आहे. हे बघा त्यांचे चरणचिन्ह.
आपण जिथे निर्देश करत आहात प्रभू, ते आपल्या छातीच्या मध्यभागी आहे, अर्थात वक्षस्थळ आहे आणि जे माझे निवासस्थान आहे. महर्षी भृगूंनी आपल्या हृदयाच्या मध्यभागी आपल्याला लाथ मारली आहे, अर्थात त्यांनी मला लाथ मारली आहे. माझा आणि आपला अपमान त्यांनी केला आहे आणि तरी सुद्धा तुम्ही त्यांच्यावर क्रोधित झाला नाहीत, तर त्यांची स्तुती केली, त्यांचे पाय दाबले, त्यांना वरदान दिले. जर मला आपला अपमान झाल्याची शंका नसती प्रभू, तर मी महर्षी भृगुला त्यांच्या या दुस्साहसाचा दंड अवश्य दिला असता.
प्रिये,
नका म्हणू मला प्रिये. आता मी आपल्या बोलण्याच्या चक्रव्यूहात अडकणार नाहीये. मला तर वाटत होते की आपण माझ्यावर प्रेम करता. म्हणाला होतात ना की आम्ही तुझ्याशिवाय अधुरे आहोत, तू आमची शक्ती आहेस. त्यामुळे सृष्टीवासी आम्हाला लक्ष्मीकांत म्हणतात, लक्ष्मीपती म्हणतात. परंतु आता मी समजून चुकले आहे की हे सगळं ढोंग आहे, नाटक आहे.
नाही लक्ष्मी, तू तर माझा श्वास आहेस.
कुणा दुसऱ्याला सांगा हे सगळे. जर आपण माझ्यावर इतके प्रेम करत असता तर महर्षी भृगूंनी केलेला अपमान कधीच सहन केला नसता. आता मला विश्वास वाटतो आहे की आपले प्रेम खरे नाहीये प्रभू, आपले प्रेम खरे नाहीये.
असे म्हणू नकोस लक्ष्मी. मी तुझ्यावर, केवळ तुझ्यावर प्रेम करतो. प्रिये,
क्षमा करा प्रभू, पण मी अपमानित झाल्यानंतर एक क्षणही आपल्याजवळ राहू शकत नाही. मी आत्ता या क्षणी vaikuntha धामाचा परित्याग करते आहे. मी जाते आहे.
नाही नाही प्रिये, लक्ष्मी असे करू नकोस.
आपणच म्हटला होतात ना की आपण क्षणभरासाठी सुद्धा माझा विरह सहन करू शकत नाही, माझ्यापासून दूर राहू शकत नाही. आता मी बघते माझ्याशिवाय आपण काय करता ते, कसे राहता ते. प्रणाम.
थांब लक्ष्मी, थांब.
देवी महालक्ष्मी, कुठे चालला आहात आपण?
कुठेही जाईन, परंतु आता मी vaikuntha लोकात नाही जाणार.
थांबा देवी, कृपा करून थांबा.
जिथे माझा अपमान झाला आहे तिथे मी एक क्षणही थांबू शकत नाही. आपण दोघे कृपा करून माझा मार्ग अडवू नका.
देवी नारायणी, आपण प्रभूची शक्ती आहात, समस्त सृष्टीची जननी आहात. आपल्याशिवाय सृष्टी निर्माणाचे कार्य थांबून जाईल.
सृष्टीचे निर्माण तर माझ्याशिवाय पण होऊ शकते. आपण सगळे स्वयंभू म्हणून ओळखले जाता. आपण सगळे काही करण्यास समर्थ आहात. मग माझी काय आवश्यकता आहे?
आवश्यकता आहे देवी. आपल्याशिवाय आम्ही अपूर्ण आहोत. आम्ही काय करू शकत नाही. जिथे लक्ष्मी नाही तिथे निर्माण कार्य कसे होणार?
देवी, आपण तर भगवान विष्णूंच्या मनोकामनेची साक्षात प्रतिमूर्ती आहात आणि आम्ही आपल्या इच्छेची प्रतिमूर्ती. त्यामुळे आपण जिथे असाल तिथेच आम्ही पण असू.
आम्ही आपल्यामुळे आहोत, त्यामुळे आमची प्रार्थना आहे की आपण आम्हालाही आपल्यासोबत घेऊन चला.
हे देवी, यावेळी आपण क्रोधित आहात, नाहीतर आपण नक्कीच जाणता की समस्त बुद्धीचे भांडार आपल्याजवळ आहे. जरा विचार करा, जर आपण निघून गेलात आणि आपली साथ सुटली, अर्थात बुद्धी आणि धनाला निर्माण कार्यातून काढल्याने कसे सृष्टीच्या निर्माणाचे कार्य बंद पडून जाईल. हे देवी महालक्ष्मी, त्यामुळे आमची आपल्याला प्रार्थना आहे की सृष्टीचे निर्माण आणि कल्याणासाठी आम्हाला आपला सहयोग आवश्यक आहे. त्यामुळे आपण आम्हाला सोबत घेऊन जाण्यासाठी संकोच करू नये.
हम्म.
ठीक आहे, मग आपणही आमच्या सोबत चला.
<laughs> नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी!
जय सिंधु सुता, जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।